1300, 1305, 1310, 1310, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
1000.
1000, 1000, 300, 305, 310, 310, एक वार, दोन वार, तीन वार, ज्युनियर.
बाळा सोडता म्हणता.
बोला. 500, 500, 700, 700, 705, 725, 30, 50, 55, 60, 65, 75, 80, 85, 90, 95, 795, 800, 805, 805, 805, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. बोला. 1000, 1005, 25, 30, 35, 1035, 40, 1100, 1100, 1105, 1125, 1130, 1150, 55, 60, 65, 75, 80, 85, 1200, 1250, 55, 60, 75, 80, 1280, 95, 1300, 1325, 30, 50, 55, 60, 1365, 70, 75, 80, 1380, 95, 1400, 1400, 1400, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. रवी, 1400 रवी. सर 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 सरकारी बाबू. सरकार. चल बोला. 100, 100, 200, 205, 25, 30, 50, 250, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
येऊ द्या त्यांना इकडे वडाला काय आपण काय राहते.
बोला. 500, 500, 505, 525, 30, 35, 50, 550, 55, 60, 65, 70, 75, 80, 600, 600, 600.
600,
एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. बोला. 700, 800, 900, 925, 930, 50, 950, 55, 1000, 1005, 10, 15, 20, 25, 30, 35, 50, 55, 60, 65, 70, 75, 1075, 1075.
900, 50, 50, 1000, 10, 20, 50, 60, 75,
एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. बोला. बोला. 700, 750, 750, 55, 800, 805, 825, 830, 35, 50, 55, 60, 75, 80, 95, 900, 905, 910, 915, 920, 925, 930, 35, 950, 55, 60, 65, 75, 80, 980.
55, 8, 50, 60, 80, 900, 10 करा, करा, 950, 60 करा, 75 करा. देखो.
एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. बोला. 400, 500, 500, 505, 25, 30, 50, 55, 75, 80, 600, 605, 625, 25, 30, 50, 700, 705, 725, 725.
काय अडचण? गाडी पाहिजे पहिले साहेब.
एक वार, दोन वार, तीन वार, 750. एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
बोला.
600,
600, 605, 25, 30, 700, 705, 725, 30, 50, 55, 75, 80, 800, 805, 25, 30, 50, 55, 75, 80, 900 रुपये.
25, 700, 25, 75, 800, 50, 75, 900.
900. एक वार, दोन वार, तीन वार पियुष. भाडे वडील बोला.
अजून लावायला लागलं ते.
बोला.
करा 500.
500, 505, 700, 725, 750, 75, 800, 825, 850, 55, 75, 80, 900, 900, 900.
700, 700, 50, 800, 50, 75, 900.
एक वार, दोन वार, तीन वार पियुष.
चला बोला, किती उरले बरं आपले?
1000, 1000, 1025, 50, 1100, 1105, 1110, 15, 25, 30, 50, 55, 60, 1160, 1160.
1100, 50,
एक वार, दोन वार, तीन वार रवी ट्रेडर्स. 5, 1010, 50, 55, 60, 65, 70, 75, 75, 1075.
10, 50, 75,
एक वार. 80, 1100, 1105.
1100,
एक वार.
10,
10, 1110, 15, 1115.
15.
एक वार. 20, 1120. एक वार, दोन वार, तीन वार चिंतामणी.
करा 1120.
1120, 1150, 1200, 1205, 1210, 50, 55, 1300, 1305, 1310, 15, 1320, 25, 30, 50, 1350, 1350.
50, 1200, 5, 50, 1300, 1300, 15, 25,
एक वार.
35.
साई समर्थ 1335, साई समर्थ. एक वार, दोन वार, तीन वार.
किती? 1335.
300,
25.
825, 850, 900, 905, 905, 910, 15, 20, 1000, 1005, 1005, 1010, 15, 20, 25, 1025, 1050, 1055, 75, 1075.
हो दादा, माल ओढा. 1000. 75.
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी. 800, 805, 850, 855, 855, 860, 900, 905, 910, 950, 55, 65, 75, 975, 80, 85, 90, 1000, 1005, 1010, 25, 30, 65, 1065, 1065.
8. 950. 50. 50. 65. 80. 90. 25. 65.
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी. बोला.
600.
600, 700, 705, 705, 710, 710, 750, 800, 805, 810, 810, 850, 855, 855, 75, 80, 85, 90, 95, 900, 900, 905, 905, 910, 915, 915.
800. 50. 2 नंबरला का?
एक वार, दोन वार, तीन वार, पियुष. 950, 950, 955, 1000, 1005, 1050, 1050.
1000. 50.
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
ठीक आहे पाटील. 1050.
1050, 55, 1105, 1105.
1105.
एक वार, 1105, 10, 25, 30, 65, 1165.
25. 65.
एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
काय झालं?
हे का? दोन नंबरला लाव, दोन नंबर. अरे 800.
800, 805, 850, 55, 900, 905, 950, 55, 65, 70, 970, 75, 80, 1000, 1005, 25, 30, 1040, 45, 50, 55, 60, 1060, एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
50. 900. 50. 65. 75. 1000. 25. 45, 60. 860.
860, 865,
900.
900, 905, 910, 910, 915, 20, 920, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष.
15.